Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
रयत क्रांती संघटनेच्या आंदोलनाला यश. ग्रीन पॉवर शुगर कारखाना गोपूज या कारखान्याने शेतकऱ्यांचे ऊसाचे 2024-25 थकीत बिल मिळावे यासाठी रयत क्रांती संघटनेच्या वतीने 25/6/2025 रोजी कारखानास्थळी धरणे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी कारखाना प्रशासनाने 1/7/2025 रोजी पैसे जमा करतो असे लेखी आश्वासन दिले होते. परंतु पैसे न जमा झाल्यामुळे रयत क्रांती संघटना खटाव तालुका अध्यक्ष नितीन कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन 2/7/2025 रोजी आंदोलनाला सुरुवात केली. त्यावेळी कारखाना प्रशासन मोरे साहेब यांनी फोनवरून संपर्क केला. 107 शेतकऱ्यांचे पैसे बँकेत जमा केले आहे असे सांगण्यात आले. बँकेत फोन करून माहिती घेतली असता पैसे जमा झाले असल्याची खात्री पटल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. राहिलेल्या शेतकऱ्यांचे पैसे कधी जमा करणार याविषयी कारखाना प्रशासन व शेतकरी संघटना यांच्यात चर्चा झाली. त्यावेळी मोरे साहेब यांनी फोनवरून संपर्क केला व राहिलेल्या शेतकऱ्यांचे पैसे 9 तारखेला जमा करतो असे लेखी हमी देतो असे ठरल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. त्यामुळे कारखाना प्रशासन यादव साहेब यांनी कारखान्याच्या लेटर पॅडवर लेखी हमी दिली. यावेळी रयत क्रांती संघटनेचे खटाव तालुका अध्यक्ष नितीन कुलकर्णी म्हणाले, आपण 107 शेतकऱ्यांचे पैसे जमा केल्याबद्दल आभार मानले व राहिलेल्या शेतकऱ्यांचे पैसे न दिल्याने नाराजी व्यक्त केली. राहिलेल्या शेतकऱ्यांचे पैसे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत रयत क्रांती संघटना थांबणार नाही असं आश्वासन शेतकऱ्यांना देण्यात आले. आंदोलन आपण स्थगित करत आहोत. जर ठरल्याप्रमाणे 9 तारखेला पैसे जमा न झाल्यास पुन्हा मोठं आंदोलन करण्यात येईल असं आवाहन करण्यात आले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी औंध पोलीस ठाण्याचे अविनाश मते साहेब व त्यांच्या सहकार्यासह बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी रयत क्रांती संघटनेचे खटाव तालुका अध्यक्ष नितीन कुलकर्णी, सौरभ चव्हाण, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्रीकांत लावण व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.